भाई, चिकन कौलसाठी मेहनत करणारे आमचे महाराजे वेदांत वायंगणकर.
वेदांत वांगणकर.
बघा किती मेहनत करतात एकदम मन लावून. आणि त्यांच्या पाठी आमचे ते दाबोलीचे डोरेमॉन बघा,
दाबोलीचा डोरेमॉन.
त्यांच्या पाठी आहेत.
घासा घास.
नीट घास.
माझे नशिबाने थट्टा कशी मांडली.
अशी मांडली.
हे चला.
हे बघा, बघा, हे थांब, हे, याच्यात काय आहे?
हा, तर आता ह्याच्यात आम्ही प्रॉन्सची मुंडकी आहे जी आता आम्ही कचऱ्यात फेकणार आहोत.
दाखव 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 दाखव. काय आणलेलं आहे? कचऱ्यात फेकणार आहोत. तुम्हाला पाहिजे असेल त्या कचऱ्यात येऊन घ्यावा.
जर तुम्हाला तर हा नाही नाही नाही, असं नाही. हे बघा, तुम्हाला जी खायची असेल तर ती अशी ठेवली.
हे बघा, हे तुम्हाला खायची असेल ती ही आहे.
तर ही आमची मोठी ताई, ही आमची छोटी ताई
ही आमची मोठी ताई, ही आमची मोठी ताई,
ब्लॉग.
आणि एक आणि आणि सगळ्यात मोठी ताई तिकडे बसली आहे ती
ही आमची मोठी ताई आणि एक आमची बारीक ताई. सगळ्यात मोठी ताई कुठे आहे? ती इकडे इथे इथे बसलेली आहे.
हा हा, इथे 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 ही सर्वात मोठी. इथे इकडे तर बघ.
आणि आतमध्ये चल, आतमध्ये चल, आतमध्ये चल, आतमध्ये चल, आतमध्ये चल.
अरे काय मगाशी यायला पाहिजे होतं.
आणि हा आमचा दादा, दादा आमचा काय करतोय? दादा आमचा chicken,
Marination, chicken marination.
Chicken marination करायला ठेवलंय.
हा आता दही बी सगळं टाकतात, काय बेसन बेसन सगळं टाकण्याचं काम चालू आहे.
नाही दही. हा, आता आम्ही काय कौल फ्राय, कौल फ्राय चिकन.
कौल फ्राय,
कौल chicken fry, chicken prawns fry
पूर्ण एक पीस टाकू.
हा, पूर्ण लागते ना, पाव किलो.
दही आहे ना, टाका पूर्ण टाका.
दही सगळं टाका.
दहीने तिखटपणा जातो नंतर.
हा.
बस एकच.
झाला.
चलो, डन.
आता हे किती वेळ ठेवायचा?
अर्धा तास.
अर्धा तास. चला, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू.
हाय.
नवरा नवरदेव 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 काय करतोय?
ओ my God, आमचा नवरदेव फ्रेंच फ्राईज बनवतोय.
बघ बघ, दाखव दाखव, झूम करून दाखव.
वाव, अरे डोरेमॉनने उचलला.
हो आपण
अरे
BTS घेते ना.
घुबड्याचा घे गिरता तू.
बाई, मी म्हटलं लवकर ये लवकर ये, म्हटलं काय पकडलं की काय कुठे काय
फ्रेंच फ्राईज बनवत आहे.
बा, नवरा फ्राय करतोय.
असं मला वाटलं. हे बघ, हे पण बघायला आले.
नवरा फ्राय.
नवऱ्याला जेवण करायला लावलं.
नवरा फ्रेंच फ्राईज फ्राय करतोय असं.
बायको काय करते दाखव, बायको काय करते, बायको कुठे? अरे हा हा, बायको सिरियल बघते.
हा, इकडे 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 सिरियल बघतायत.
स्टार्ट
स्टार्टर, सिरियल बघताना स्टार्टर पाहिजे ना.
स्टार्टर पाहिजे.
साल्यानो खरोखर रील्स टाका ना, नका असं काय करू.
फ्रेंच फ्राईज बनवत मामा.
टाकायचंय.
नको नको.
मग आलो
जाऊ दे, बनव तू बनव,
ब्लॉग आहे तो.
सगळे करून बोलवलं म्हणून घाबरलो.
आम्ही जाऊन येतो.
आमचा आताशी कामाला लागलाय, एवढ्या दिवसापासून ब्लॉग बनवतोय फक्त, पण काम तर काय फुटी कवडीचं गेलं नाही. आता फक्त कौल ठेवलाय शायनिंग मारायला, बस एवढंच.
मिठी कशाला?
हं?
मिठो कशाला वरती?
अगं ते आता हे आम्ही चिकनचं करतोय ना, काय आणतात माय म्हणजे ऐसून काय चालले बघा.
ओली आहेत ती लाकडा, ओली आहेत लाकडा.
तिथं कोपऱ्यात नेऊ का ह्या? हा, जरा काय मला बाई कळत नाही काय करतात ते. आता एक हय पण फ्लॅश होयो.
बस ना अजून तिकडे कशाला?
ते भिंती.
त्याच्यातून निघाला, मी काय खाल्ली तिला. इले हा, इले.
इले, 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 इले,
तयारी झाली म्हणते इले इले.
इले, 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 इले.
ए चुडतेवर कित्याक लायताय तू? काय झाला नाटक संपला, नाटक संपला हो. ह्याच्यासाठी आली होती ते नाटक.
हे आता आपला चिकन लेग पीस.
अशा प्रकारे मुंबईतून एक माणूस आणला आग पेटवायला, घड्याळ बिड्याळ घालून चुलत्यावर लावून.
सगळे खायला आलेले आहेत. लल्लन टाप चिकन.
बाकीची कोण नाही आली?
सगळे आज येत आहेत, पार्सल करतायत सगळ्यांना तिकडे.
आग मस्त लागलेली आहे, आता कौल मस्त गरम होणार आहे.
ए, एकाच चूल पेटवा ना. अगं दोन पेटाय पटापट जातात.
आता हे बघा, हे चिकन इकडे वेगळे, हे कोळंबी, हे सगळं आम्ही आता आमचं तयार झालेलं आहे. आमची चूल पण पेटलेली आहे. आता ह्याच्यावर अजून चूल व्हायला जरा कौल गरम व्हायला जरा टाइम लागणार आहे. हे आमचं हे गोबरो डोबरो इलोला. बघा चिकन काय मस्त एकदम लल्लन टाप, तोंडाला पाणी सुटायला लागलेलं आहे.
थांब, असा फ्लॅश पाड ना, थांब, थांब. थांब, थांब, थांब.
मुंबईला काय असली मजा, कोकणातच मजा ही सगळी.
मामाचा
लवकर करा, लवकर करा गरम.
मामाचं बघितलंस कुठला कुठला मामाचा?
तेल बिल टाकून सगळं रेडी पोझिशन आहे. आता फक्त याच्यावर मस्त पैकी गरमागरम.
बाजूला, माहिती आहे. आता आईलो त्याच्या बोताला.
तोंडाला पाणी यायला लागलंय.
ब्लॉग बनवतो.
ए हा आण ना जरा एक ताई, जरा एक घरात कांदो आणशील आणि एक चमचो आण प्लीज.
ह्याच्यावर ठेव, ह्याच्यावर.
नाही नाही नाही, काय नाही ना.
कांदा.
आता आम्ही कौल डोसा करणार आहे. कौल डोसा.
तर कौल डोसा करायला अर्धा
कौल डोसाची रेसिपी सांगा जरा.
कौल डोसा ए रेसिपी सांग.
तू बनवते, तू सांग.
हा, तर अर्धा कांदा कापलाय, अर्धा
अर्धा चमचा ना, अख्खा चमचा. अर्धा कांदा, अख्खा चमचा.
अर्धा कांदा अर्धा चमच्याला लावलाय आणि अर्धा कौलावरती फिरवते अर्धा.
सगळी जेवली.
काय?
अर्धा डोसा काढणार.
आणि अर्धा कांदा.
कोण ते जाऊ दे, जेवू दे. तुला खायचंय की नाही खायचंय? ए, तू खाणार आहे की नाही देविका? पिऊ, तू खाणार आहे? तू खाणार ना? ए, ज्यांना नाही का त्यांना फरसान द्या.
तर अशा प्रकारे आमची चूल इथे पेटली आहे. आता सुरुवात झाली आहे. आता तेल गरम होतंय. आता हे कोलमी आणि हे चिकन. आमची तयारी झाली फुल नाईट.
हिने पेटवली ना ती.
चला मस्त. ते मी एक टाकले इथे कोलमी फ्राय व्हायला.
इकडे रम्मी मेंढी गोटचा गेम चालू आहे. इकडे अजून
हे काय?
चिकन बिकन कोळंबी बिंबी फ्राय होते.
अजून एक लावतोय ते छोट्यासाठी.
बघा, यांना लाजा वाटत नाही तिकडे काय चाललंय आणि ह्यांचं काय चाललंय.
अरे सगळे तिकडे नाही फुटणार.
गेम चालू आहे.
अरे भाई, मेरे को दिखाना यार, मैं इतना एवढं काम करतोय, तुम्हाला
अरे घंट्याचं काय काम करत तर नाही, फक्त व्हिडिओसाठी, फक्त व्हिडिओसाठी, फक्त व्हिडिओसाठी.
करतोय मी, तुला दिसत
काही करत नाही.
ऐसा थोडी होता यार.
ताई धरा, ताई धरा.
लाईक बिक नको आम्हाला, काय फरक नाही पडत नाही.
अशा प्रकारे आज इकडे खूप म्हणजे कौल फ्राय, तंदुरी, सगळं सगळं होतंय. कौल चिकन अँड प्रॉन्स फ्राय आणि हे भुक्कड इथे खायला बसले. खूप खूप भारी वाटतंय. या लोकांचं इथे पत्ते चालू आहे फुकट खायला. आम्ही लोक इथे काम करतोय, लोक खेळतायत.
इज्जत काढता काय ब्लॉग मध्ये?
अरे आज एक दिवस काय ब्लॉग मध्ये आलाय.
सौरभ जोशी पाठी काढतो.
डेली फक्त पाहिजे. अरे फक्त डेली पाहिजे.
कोणता कॅटरेस आहे?
कोल्हापूर.
कोल्हापूर कॅटरेस.
जय अंबाबाई.
जय अंबाबाई.
उदो अंबाबाई.
वाव.
निघता की नाही नक्की?
What speed. कांदा सोलायला पण येत नाही रे.
ये मी घरी बनवतो.
काय यार, कांदा तो बघ, कांदा सोलता नाही येत. जाऊ दे, यांना करू दे. वाव.
कोळंबी घुसवलं ना आतमध्ये आणि ब्लॉग बनवायला गेलाय.
अरे बापरे, माझी कोलमी करपली, त्याची राग झाली.
माझी कोलंबी करपली बोलतो.
हे बघ, करपलीच कोलमी एक आवडतो बघ.
थांब, साल काढू ना.
दाखव दाखव कसं काढतो.
टमाटे धुतलेले होते.
गावात गरम.
हे जंगली ना.
ए, टमाटे धुवून आणलेस तू? नाही.
किती मागला असं वापरतात? धुवून वापरू.
पोरं मस्त कामाला लागले.
हे कांदे वेचताना दाखवायला. कांदे वेचताना दाखव.
चांगला नाही. जा पप्पा बोलत घरी जा.
कुठे आले?
तुला काय वाटलं तिकडून आले पप्पा?
ए बघ, पप्पा घरी आले म्हणला.
अय्या वाव.
पप्पा आले.
नाही, घरी बोलवतो.
अच्छा, असं बोलला का?
सो अशा प्रकारे आपलं सगळं चिकन रेडी झालंय.
चिकन आणि कोळंबी पण.
चिकन आणि कोळंबी.
2 दिवसाचे 2 लॉक कंटिन्यू आम्ही काढून दिले.
आणि माझी कोळंबी करपली.
हा, आणि माझी एक कोळंबी करपली आहे.
कडपली.
कडपली नाही रे, करपली. चला आता बसूया खायला.
चला चला, बसा बसा.
चला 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 चला, बसा बसा. कांद.
चला, हे काय ते काय करायचं आता?
वदनी कवळ.
नाही, वदनी काय ते करतात ते.
काय?
रोजा सोडायला. बिस्मिल्ला बिस्मिल्ला.
ए, ये नाही टाकायचं.
आणि हे पण चार चार ना.
हा, ते तर जात.
मोठे असतील तर त्या हिशोबाने टाक काय ते मग.
नको, त्यांना बोलवलं.
हे लोक मस्त बसलेत मस्त खायला.
म्हणून तर आधी.
हेल्दी खायचं असतं.
मग हेच का तू?
हा, मग हेच का तू आता तू हे नको.
ए, ती काय म्हणते बाई, हेल्दी खायचंय.
हा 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 हा.
लल्लन टाप गाडी में कुछ फेक है, दे रे.
बारक्या पोरांक कमी आहे ह्या.
बोलले आता काय?
अरे मेला काय शेंबूड टाकतोस काय?
हा हा, आलं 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 आलं, फायनली माझं आलं. जास्त दे रे. चला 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 चला, खावा आता, मस्त खाऊया आपण.
तुम्ही ह्या केलं मध्ये.
चलो, फायनली आपली डिश आली आहे. हे चिकन, ही कोळंबी, काकडी, हे कांदा. चला आता खाऊन आपण टेस्ट करूया. कांदा.
शेजवान चटणी.
कसं आहे सुशांत दादा?
थांब जरा, खाताना विचारू नको रे.
हे कसं आहे?
काय मेलं मग, काय टेस्ट?
नीट वाट, नीट वाट, नीटभर नीटभर. अरे एवढा फेस.
बियरचा ग्लास पकड.
अरे बापरे, बिअरचा ग्लास. चला आता स्प्राईट पिऊया. आमचं सगळ्यांचं झालंय खाऊन. लवेश, कसं वाटलं? चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं, स्पायसी.
चलो, अभी स्प्राइट पीते हैं हम लोग. क्या पी रहे?
चिकन.
तू नाही खात चिकन? मग काय खाल्लं तू?
कांदा.
कांदा. चला, सर्वांचं खाऊन झालंय. हा इथे बसल्या बसल्या झोपा काढतोय ढोल्या.
हे आता मोबाईल ठेव रे.
राहुल, कसं वाटलं? राहुल दादा, कसं वाटलं? टेस्ट कशी होती?
भारी वाटलं. उद्या आम्ही परत हात हे करू.
उद्या तू चालला मुंबईला.
हा, तेच, ट्रेन मध्ये.
ट्रेन मध्ये करणार. ओमकार.
हो मेरे फक्त.
ओमकार.
कार नाही आहे माझ्याकडे.
ओमकार नाही, तू फक्त ओम आहे.
फक्त ओम आहे.
अच्छा, फक्त ओम आहे. चला, हा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
वंदे मातरम.
ए, आता तो.